श्री स्वामी समर्थ. आज एक नवीन विषय घेऊन आपल्या समोर येत आहे. हा नवीन विषय म्हणलं तर खूप आवडीचा, म्हटलं तर अवघड आहे आणि हा विषय थोडक्यात मालिका तयार होईल आपल्याकडे, इतपत साहित्य म्हणा का ह्या विषयी बोलता येईल आपल्याला. आपल्याला हा विषय नक्कीच आवडेल.
कुठल्या प्रकारचा विषय आहे?
धार्मिकच आहे, आपल्या सगळ्यांच्या आवडीचाच विषय आहे guru.
हा, guru.
गुरूंच्या विषयी किती बोलायचं आणि किती लिहू आणि किती वर्णू असं ते एक असतं की किती जरी केलं तरी ते कमीच पडणार शेवटी. मुळात तेवढं आपली उंची, तेवढं आपलं शिक्षण किंवा आपली तेवढी बुद्धी, बुद्धीची झेप, guru हा तो त्याच्या ठिकाणी आहेच तो. त्याविषयी सांगणं म्हणजे काजव्यानी सूर्यप्रकाशाचं वर्णन करण्यासारखं आहे की सूर्याचं तेज किती आहे हे सांगण्यासारखं असतं ते. guru कसा आहे, guru काय करतो, गुरुचं कार्य काय आहे, गुरूंच्या विषयी बोलण्यासाठी तेवढा शिष्य पण तयारीचा हवा. माझ्याकडनं मी तसा प्रयत्न करतो. मी भाग्यवान समजतो कारण गुरूंनी मला निवडलं म्हणून मी भाग्यवान. अध्यात्मामध्ये नेहमी म्हणतात ना की guru हवा, guru हवा. मग तो साधक त्याची तळमळ किती असेल, त्याची इच्छा किती आहे, त्याच्यावर सर्व अवलंबून असतं. guru कसा मिळतो, सध्याच्या काळामध्ये guru कसे आहेत, आर्थिक व्यवहार काही असतात का, जिथं गुरुशी संबंध येतो तिथे काही आर्थिक व्यवहार होतात का, त्याच्यामध्ये पारदर्शकता किती आहे. हल्ली हे सगळे प्रश्न खूप महत्त्वाचे झाले. आणि मला अभिमान आहे, गर्व नाही, पण मला अभिमान आहे की मी अशा गुरूंच्या सानिध्यात मी होतो, अशा गुरूंनी माझी निवड केली की ते खरोखरीच सद्गुरू म्हणता येतील. कारण कुठेही आर्थिक अपेक्षा न ठेवता, कुठल्याही लाभाची अपेक्षा न ठेवता अखंड 35 ते 40 वर्ष श्री स्वामी नावाचा प्रसार एवढंच त्यांचं ध्येय असं करून आपलं संपूर्ण आयुष्य त्यांनी वेचलं ह्या एका ध्येयाकरता. आणि असे स्वामी अंश किंवा स्वामींची शक्ती अंगी असलेले श्रीयुत अण्णासाहेब म्हस्के, राहणार अंबरनाथ, कल्याणच्या जवळ अलीकडे जे स्टेशन आहे. आपण जर का रेल्वेने गेलो मुंबईला कधी तर कर्जत आणि कर्जतपासून पुढे ते बदलापूर स्टेशनला, पुढे अंबरनाथ येतं. अंबरनाथला खूप मोठं शिवमंदिर आहे. आणि मग अशी व्यक्ती म्हणजे मी इथे पुण्यामध्ये, ते तिथे, पण मग असं हे कसं झालं, guru कसे मला ते लाभले, तर त्यांनी माझी कशी निवड केली, हा एक सुरुवातीपासून जर का बघितलं की हा इतिहास आहे. जसं मंदिराचा आपला इतिहास झाला, त्या मंदिराच्या इतिहासामध्ये सुरुवातीलाच गुरूंचा तिथे प्रवेश झाला होता आणि त्याच्यामुळे हे सगळं पुढं घडलं, मंदिर घडलं, मंदिराचा रौप्य महोत्सव झाला, माझी सेवा रौप्य महोत्सवी झाली आणि सुरुवातीपासूनच मला तो लाभ मिळत गेला. आमच्याकडं काही कारणास्तव म्हणजे माझ्या भावाने त्यावेळेला एक M80 नावाची गाडी होती आणि त्याच्याकडनं सारसबागेत तो गेला होता गणपतीच्या दर्शनाला. चतुर्थी होती, खूप गर्दी होती आणि त्या गर्दीमध्ये त्यांनी ते सगळं कुलूप वगैरे लावलं होतं, गाडी व्यवस्थित ठेवली होती, पण दर्शन घेऊन येईस्तोपर्यंत त्याला खूप वेळ लागला, ती गाडी चोरीला गेली. आणि माझ्या पत्नीची मोठी बहीण राहते, इथे राहत होती, सौ ज्योत्स्नाताई धर्माधिकारी. त्यांनी सांगितलं की आपल्या इथे एक जण अक्कलकोट स्वामींच्या मार्गातले आहेत, ते अशा सगळ्या प्रश्नांची उत्तर देतात, तुमची गाडी सापडेल का नाही कमीत कमी आपण त्यांच्याकडे त्यांना विचारू, ते काय सांगतील ते बघून येऊ. म्हणून माझी आई आणि त्या गेल्या होत्या तिथे विचारायला, इथे जवळच राहायचं ते. तर त्यांनी सांगितलं होतं, गाडीचा रंग पण सांगितला, 6 महिन्यामध्ये गाडी सापडेल पण सांगितलं आणि खरोखरीच 6 महिन्यांनी पोलीस घरी आले, तुमची गाडी सापडली सांगायला. मध्ये मग असं थोडं एक आश्चर्य वाटलं की अरे हा मनुष्य इथे बसून त्यांनी गाडीचा रंग मला कधी त्यांनी ओळखलेला नाही की आमची गाडी कधी बघितलेली नाही, त्यांनी कसं काय सांगितलं आणि 6 महिन्यात सापडेल हे कसं काय, आणि मग बरोबर 6 महिन्यात ती सापडली गाडी. एक कुतूहलाचा विषय होता तो. त्यावेळेला हे अध्यात्म किंवा देव किंवा स्वामी कोण मग काहीच मला काही माहिती नव्हतं म्हणजे असं काही. आणि त्या घटना घडत गेल्या की परत दुसरी एक घटना अशी घडली, काही कौटुंबिक अडचणी आल्या परत त्याच्यामध्ये. मला परत ज्योत्स्ना त्यांनी सांगितलं की चला त्यांच्याकडे परत आपण त्यांच्या विचारू म्हणून परत त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेला मी गेलो होतो बरोबर, आई पण होती आणि मी पण होतो. मग त्यांनी पण सगळं सांगितलं परत काय काय घडलं तुमच्या आयुष्यामध्ये वगैरे, ते त्यांनी लगेच सांगितलं हे अमुक अमुक घटनेमुळे असा असा त्रास होतोय वगैरे असं सगळं ते, आणि ते सगळं बरोबर होतं नेमकं ते. मग म्हणजे एकदम आश्चर्य म्हणजे त्याला काय वेगळंच मी ह्याच्यात गेलो एकदम विश्वामध्ये की हे असं पण काहीतरी घडू शकतं. आणि ती जी व्यक्ती होती ते कोणी सांगणार होते ते माझ्याच वयाचे होते ते त्यावेळेला, म्हणजे 30 वर्षापूर्वी साधारण ती गोष्ट असेल ती 1993 सालच्या जुलै किंवा ऑगस्टमध्ये घडलेलं होतं, 30 वर्ष आली बरोबर. तर ते माझ्याच वयाचे होते त्यावेळेला. आणि हा सगळा म्हणले हे असं कसं काय म्हणजे हे इथं बसलेलं आहे. मग त्यांनी बोलता बोलता सांगितलं की इथं आमच्याकडं स्वामींची आरती असते बरं का, म्हणजे गुरुवारी तुम्ही येत जा आरतीला. तर माझ्या मनात तसं काही आरती देव असं काही एवढं हे नव्हतं ते. कसं असतं ते वयाचं ह्याच्यात त्या आपण वेगळ्याच विश्वामध्ये असतो ते. नोकरी पण नवीन लागली होती, नवीन लग्न झालं होतं, सगळं असं वेगळ्याच विश्वामध्ये आम्ही सगळे होतो. आम्ही सगळे एकाच बरोबरचे, मी हे PR Kulkarni इथे बसले होते किंवा आपले मंदिराचे जे संस्थापक आहेत भोसले देशपांडे असे सगळे आम्ही त्याला आम्हाला सोमवारी सुट्टी, मग सोमवारी कुठेतरी दुचाकी काढायची किंवा गाडी ठेवून कुठेतरी बाहेर जायचं, हे सगळं असा कार्यक्रम. आरती बिरती हे काय कधी डोक्यात नव्हते, पण एकदा म्हणलं जाऊन बघू आपण, म्हणून गेलो मी आरतीला, त्यांच्याबरोबर थांबलो आणि बरीच गर्दी होती त्यांच्याकडं. आणि आरतीनंतर असे ते त्यांचं ते आसन वगैरे मांडलेलं तिथे ते बसायचे आणि लोक येऊन त्यांना विचारायला सुरू होत. मी तिथे शहरी एक 5-10 मिनटं थांबलो आणि आलो निघून. नंतर एक दोन गुरुवार गेल्यानंतर परत गेलो आरतीला वगैरे, हा सगळा क्रम होता. मग मी तिथे थांबलो, म्हणलं हे काय काय म्हणजे लोकांचे काय कसे ते प्रश्न हे करतात वगैरे ते. मग त्यांनी मला बसून घेतलं आणि ते म्हणले की हे एक मोठं कार्य आहे म्हणलं, हे स्वामी सेवेचं कार्य आहे, तुम्हाला जर का ह्याच्यामध्ये काही भाग घ्यायचा असेल, तुमची सेवा जर का तुम्हाला स्वामींची सेवा काही करायची असेल तर हा एक उत्तम मार्ग आहे, अध्यात्माचा मार्ग आहे वगैरे. मंडईमध्ये मठ आहे, तिथे मला ते घेऊन गेले, चला त्या मठात. तोपर्यंत मठ हा शब्द म्हणजे माझ्या दृष्टीने म्हातारे लोक वगैरे तिथे जाऊन काहीतरी भजन वगैरे करत बसतात, एवढं एकच माझ्या डोक्यात होतं. मी म्हटलं अहो आपण कसं काय मठात जायचं? ते म्हणले का, अहो म्हणलं आपण अजून तरुण आहे. मग ते म्हणले असं कोणी सांगितलंय म्हणले की म्हाताऱ्या लोकांनी जायचं, तरुण असलं काय हरकत नाही म्हणले, चल तर. ते मला घेऊन गेले. मग त्यांनी सांगितलं इथे महाराज येऊन गेले, इथे त्यांचे पादुका आहेत अमुक. मग तिथे दर्शन वगैरे घेतलं, ते दोघं ठीक आहे म्हणलं. मग पण हळूहळू ती त्यांच्याकडे ती गुरुवारच्या आरतीला जायची ओढ वाढत गेली. मग एक दिवस ते मला म्हटले आपण अण्णांच्याकडे जायचं. तर म्हणलं अण्णा कोण? ते म्हणले आमचे guru म्हणे जी शक्ती मी इथं बसून जे मी सगळं करतो ती शक्ती म्हणे मला त्यांनी दिलेली आहे. चालेल म्हणलं, कधी जायचं? ते म्हणले दुपारी 3:10ची कुठेतरी ती डेक्कन एक्सप्रेस काहीतरी गाडी होती, त्यांनी आम्ही निघालो. त्यांनी जायचं म्हणले, आम्ही निघालो तर अंबरनाथला उतरलो, तिथे मठामध्ये गेलो. जुन्या पद्धतीचा मठ होता असं ते औदुंबर मोठा, जसं आपलं आता हे पत्र्याचे शेड वगैरे असं सगळं शेड, आतमध्ये मोठा स्वामींचा फोटो असा मोठा, दोन मोठ्या अशा समाया तिथे लावून ठेवला, असं छान वातावरण एकदम. नमस्कार वगैरे केला आणि तिथे बाहेर अंगण आहे असं मोठं, असं अंगणात सतरंजा वगैरे घातलं, तिथे आम्ही बसलो. इथे बसा म्हणले ते. तिथले कोणतरी ते सेवेकरी होते, ते म्हणले अण्णा येतीलच एवढ्यात म्हणजे आता ते. तर मी आपलं त्यांना विचारलं का अण्णा कुठनं येतात वगैरे, ते म्हणले मुंबई महानगरपालिकेत ते नोकरी करत होते त्यावेळेला. तिथून आता त्यांची किती 7 वाजता वगैरे तरी ते येतात अंबरनाथमध्ये, म्हणजे ते लोकलने येतात, तर आपल्याकडं साधारण 7:30पर्यंत इथे येतील म्हणले ते, तोपर्यंत आपण बसून जॉब करत राहू म्हणलं, चालेल. आणि मग तसं म्हणल्याप्रमाणे अण्णा आले, पण मला काय मी ओळखलंच नाही, म्हणजे हे हे आहेत असं. जसं जसं इथं आल्यानंतर होतं ना, काय काळा दादा कोण असं मलाच विचारतात. आत्ता परवाचाच एक जणांनी विचारलं होतं, तिथे दादा कोण आहेत म्हणजे मी इथं आलो होतो त्यावेळेला, आणि जोशी काकू वगैरे सगळे इथे बसतात, त्यांनाच विचारलं त्यांनी की ते दादा अजून कोणी आले नाहीत का, तर ते म्हणले हे काय हेच म्हणले ते. तर तसं ते अण्णा इथून माझ्यासमोरनं गेले असेल, मला माहिती नाही असं. मग नंतर ते आले, पांढरा त्यांचा पायजमा, आणि बघितलं तर एकदम साधे, एकदम असे थोडंसं बैठं, आपण हा जो फोटो आतमध्ये जो बघतो ना तशी ती मूर्ती त्यांची बैठी मूर्ती, प्रसन्न चेहरा असा आणि पांढरे कपडे असे येऊन बसले असे समोर. आणि त्या म्हणजे मला जे घेऊन गेले ते त्यांना हाक मारली, ये इकडं काय चाललंय वगैरे सगळं विचारलं. मग त्यांनी ओळख पण करून दिली, हे असं असं पुण्यामध्ये आता आपल्याकडे आरतीला यायला लागलेत नवीन, कुठे नोकरीला काय वगैरे सगळी चौकशी केली. मग मला म्हणले येत जा, करत जा, स्वामी सेवेमध्ये भाग घेत जा असं. मग 2-4 वेळेला त्यांच्याकडे असंच जाणं झालं. आणि आम्ही जेव्हा जायचं होतं एक 25-30 लोकं त्यावेळेला बरोबर असायचे नेहमी आमच्याबरोबर, असा तो मोठा तो ग्रुप त्यावेळेला जमलेला होता. आणि तिथे गेल्यानंतर एक दिवस असे ते अण्णा असे बसले, असे गोल सगळे बसले होते, अगदी त्यांच्या इथं बसायला जागा म्हणून आम्ही मागचे लोक आम्ही उभे राहिलो होतो. आणि असं काहीतरी बोलताना त्यांनी माझ्याकडे असं बोट दाखवलं की ही अशी लोकं पाहिजेत म्हणून. आता तो आमचे जे प्रमुख होते म्हणजे इथे जे राहतात ते, त्यांनी मला नंतर सांगितलं की अण्णांनी तुझ्याकडं बोट दाखवलं होतं. म्हणलं हो का, मला काय माहिती नाही म्हणलं, असेल म्हणलं. ते म्हणले नाही नाही, तुझ्याकडे दाखवलं म्हणजे काहीतरी त्यांना सूचित करायचं आहे म्हणले. तर मला वाटतं हा पहिला संकेत त्यांनी दिला होता की हा असा मनुष्य पाहिजे, म्हणजे हा असा शिष्य आपल्याला पाहिजे, हा संकेत त्याला त्यांनी बहुतेक तो दिला होता तिथे. तो आपल्याला त्या लक्षात नाही आलं ते, की माझ्या लक्षात नाही आलं ते. आणि मग ठीक आहे म्हणलं, मग आता आपण काय करायचं, म्हणजे असं स्वामी सेवा करायची अमुक, म्हणजे असं काहीतरी मला वाटतेच वाटलं की आपण चला मंदिरात जायचंय, आरती करायची, भजन करायचं, असं करायचं, जप करायचा वगैरे. पण मला तोपर्यंत काही माहिती नाही, माझ्याकडे जपाची माळ पण नव्हती. मला त्यांनी सांगितलं अगदी सोपी गोष्ट म्हणजे शेंगदाणे घ्यायचे 108 मोजून एका वाटीमध्ये, दुसरी एक रिकामी वाटी घ्यायची, एक एक शेंगदाणा त्यात टाकायचं, झालं 108 म्हणलं तुमचा जप झाला. माळ घेतली की मग ती कुठली घ्यायची, मग मी सगळे चौकशी करून घे अशी अमुक स्फटिक वगैरे, तर म्हणले काही नाही साधी माळ घ्या वगैरे सगळं. मग एक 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 प्रश्न मग हळूहळू अण्णांना मी सुद्धा विचारता झालो होतो. म्हणजे नंतर सुरुवातीला मी कसं करायचं, त्यांच्या मार्फत जो कोणी तिथे मध्यस्थ त्याच्या मार्फत विचारतो. मग कधी कधी मी एकटा पण जायला लागलो. आणि मग आणखीन जवळ येण्यासारखं असं की जेव्हा मला मुलगा झाला, म्हणजे ओंकारचा जेव्हा जन्म झाला, त्याला मी पेढे घेऊन गेलो होतो तिथे. आणि ते आपण सोयर आणि सुतक असं जे आपण पाळतो, तर मठात मी न थांबता तो बॉक्स आतमध्ये फक्त पाठवला आणि अण्णांना निरोप द्या की असं असं दामले आले पुण्याहून आणि त्यांनी हा बॉक्स दिलाय. तर अण्णांनी तो निरोप मिळाल्यावर त्यांनी मला बोलवलं, या म्हणले, बाहेर का थांबले? म्हणलं नाही ते काय सोयर असं ना.
स्वामींच्याकडे काही नाही म्हटलं, सोयर सुतक बितक बसा इथं. त्याच्या शेजारी मला बसून घेतलं. म्हणजे इतकी वागणूक लगेच सुरुवातीपासून त्यांनी दिली अशी की आपण एकदम मी भारावून गेलो की अरे म्हटलं आपण आत्ता नवीन नवीन आहोत, आपल्याला माहिती नाही. पण मी एकटाच गेलो होतो, म्हटलं असं कसं काय म्हणलं, आता जो मध्यस्थी असतो, जो नेहमीचा जो बरोबर होता तोही नव्हता, तरी म्हणलं आज अण्णांनी आपल्याला छान वागणूक दिली. मग अशी एक ती ओढ लागली म्हणजे की नाही आपण यांच्याकडं हे म्हणतील तसं आपण करायला पाहिजे, काहीतरी शक्ती आहे, काहीतरी ज्ञान आहे, काहीतरी त्यांच्या मनामध्ये आहे. त्या अर्थी त्यांनी उगाच असं आपल्याला सांगितलं नाही की ही व्यक्ती मला पाहिजे म्हणून. त्यांचं कार्य काय आहे, स्वामी कोण आहेत काय वगैरे. मग त्यांनी मला एक छोटंसं एक श्लोक कसले तरी पुस्तक एक दिलं होतं त्याला, हे तुम्ही रोज तुमच्या ह्याच्यात म्हणा म्हणून, नित्यसेवा असं एक छोटं पुस्तक होतं ते. आणि मग हळूहळू ती सुरू झाली सेवा. कमीत कमी ते शेंगदाणे किंवा ते एक जप आणली ती साधी, त्याच्यावर तो जप सुरू झाला. कुठे ना कुठेतरी त्याच्या म्हणजे स्वामींचा कसं असतं, हा मार्गात आणण्याचा आपल्याला तो एक मार्ग किंवा एक उपाय किंवा एक माध्यम ह्या मार्गामध्ये आणलं आणि बरोबर ती जी योग्य व्यक्ती आहे त्याच्या हातामध्ये मला त्यांनी सोपवलं स्वामींनी थोडक्यात. म्हणजे हा प्रवास सुरू राहिला 2 ते 3 वर्ष. मग मी कुणी नसताना सुद्धा जायचो. मग मी आणि हा PR Kulkarni जे आहेत, आम्ही त्या काळात त्यांची गाडी होती टू व्हीलर, किंवा आमचे भोसले आहेत त्यांच्याकडे ते टेम्पो ट्रॅक्स होती, त्याच्यातनं जायचो. मग प्रत्येकाला कसं वैयक्तिक ओळखायला लागले की चला हे दामले दादा आहेत, मग यांच्याबरोबर असे. कारण ते नेहमी सांगायचं की तुम्ही एकटे जेव्हा स्वामी सेवा करता तुमच्याबरोबर आणखीन 4 लोकांना त्याच्यामध्ये घेऊन स्वामी सेवा करा, 4 लोकांना तुम्ही त्याच्यात भर घाला, सेवा करायला तुम्ही त्यांना प्रवृत्त करा, स्वामींची त्यांना माहिती द्या. स्वामींची माहिती व्हायची असेल तर आपल्याला अगोदर वाचलं गेलं पाहिजे, स्वामींचं चरित्र वाचलं गेलं पाहिजे. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की श्री स्वामी चरित्र सारामृत 21 अध्यायाची पोथी आहे ती, विष्णू बळवंत थोरात त्याचे लेखक. ती पोथी तुम्ही तुमच्या सेवेमध्ये घ्या म्हणले. आणि असं त्याचं करायचं की रोज 3 अध्याय, शुक्रवारी ती सुरू करायची, ती गुरुवारी संपवायची, 21 अध्याय पूर्ण होतात त्याच्यामध्ये ते. तीच पोथी का, तर जेव्हा पूर्वीच्या काळी जेव्हा हे सगळं लिखाण झालं आणि आपल्या पुण्यामध्ये ती पोथी पुण्यामध्ये तयार झालेली, अनमोल प्रकाशनचे ते नांदूरकर म्हणते, त्याला जुन्या प्रेस होतं त्यांचं, त्या प्रेसमध्ये पूर्वीचं ते असं खिळ्यांनी हे करून अक्षरं तयार करायची असे ते, त्यांनी ती छपाई व्हायची, त्याच्यातनं एक एक पान दिवसभरात एक पान जेमतेम तयार व्हायचं. ते ते तयार झालं की ते एक म्हातारे गृहस्थ तिथे यायचे आणि तिथले जे कामगार होते त्यांच्याबरोबर ते गप्पा मारत बसायचे. आणि मग एकदा बोलता बोलता म्हणले की तुम्ही हे काय छापताय ना, मी तुम्हाला प्रूफ रिडिंग करून देतो त्याचं.
तर ते कामगार म्हणले ठीक आहे, घेऊ करून. एक एक पान त्यांना ते द्यायला लागले करून. आणि असं करत करत सगळं प्रूफ रिडिंग अगदी व्यवस्थित करून द्यायचे ते, कुठं चुका आहेत काय असं सांगून. शेवटचं पान झाल्यानंतर ते कामगार कोणी होते ते म्हणले, आता आजोबा हे संपलं, आता ही पोथी आता तयार होणार, एक 10-15 दिवसात ही पोथी तयार होईल, याची पहिली प्रत आम्ही स्वामींच्या मठामध्ये ठेवणार आहोत आणि तुम्हाला आम्ही आणून देतो, कुठं आणून देऊ? त्यांनी पत्ता सांगितला, अमुक अमुक धुमाळवाडा, भिवरा लॉजच्या समोर शनिवार पेठ, इथे जवळच येतो धुमाळवाडा. आता ही गोष्ट मला अण्णा सांगतात ना, तोपर्यंत मला माहिती नाही धुमाळवाडा हा इथं त्याचं काय महत्त्व आहे. तिथनं आपण 100 वेळा गेलो असेल पण तोपर्यंत काय माहिती नाही, भिवरा लॉज पण मला माहिती होतं. मग ती प्रत घेऊन ते कामगार त्यांचे ते अनमोल प्रकाशनचे मालक मठामध्ये गेले. मठात जो मंडईतला मठ आहे तिथे ते पहिली एक प्रत ठेवली, दुसरी एक प्रत घेऊन त्या धुमाळवाड्यामध्ये गेले. त्यांनी सांगितलं अमुक अमुक आडनावाच्या व्यक्तींना कुठं राहतात इथं. तर धुमाळवाड्यातली काही लोकं तिथे बसलेली होती. त्यांनी सांगितलं असं इथे यायचं कोणीच राहत नाही. मग ते म्हणले तुमच्या वाडा मालक कोण आहे त्यांना बोलवा म्हणून. त्यांनी ते बोलवलं त्यांना, त्या धुमाळांना कोण होते ते आले. त्यांनी सांगितलं तुम्ही जे म्हणता ते वर्णन इथं नाही कोणी. सगळ्यांना त्यांनी बोलवलं, वाड्यातले सगळी लोकं एकत्र झाली. काय झालं काय झालं? ते म्हणले बघा ही सगळी लोकं यातलं कोणी आहे का? तर नाही म्हटलं यातलं कोणीच नाही असं. मग कोण होतं? म्हणजे प्रत्यक्ष महाराज त्या वेगळ्या रूपात येऊन ते प्रूफ रिडिंग करून जात होते. आणि मग तिथं असं समजलं की त्या वाड्यामध्ये स्वामींचे जे दुसरे शिष्य होते बिडकर महाराज, त्यांचे शिष्य परत बाबा महाराज सहस्त्रबुद्धे, त्यांची समाधी तिथे आहे. आता हे खूप लोकांना माहिती नाही, पण हे अण्णांना ही गोष्ट माहिती होती आणि हे अण्णांनी ही गोष्ट सांगितली. मग मी आपल्याला काही गोष्टी पुण्यात राहून माहिती नव्हत्या, पण त्या गोष्टी अण्णांना माहिती होत्या. मग मी त्या धुमाळवाड्यात जाऊन बघितलं तर बरोबर ती त्यांची समाधी तिथे आहे आणि त्यांचा मठ आपल्या गोखलेनगरच्या त्या रस्त्यावरती, म्हणजे ती वडारवाडी जे म्हणतात तिथं त्या ललित म्हणतात तिथे तो खूप मोठा मठ आहे त्यांचा, बाबा महाराज सहस्त्रबुद्धे यांचा. किंवा डेरवणला आहे, मुंबईला अंधेरीमध्ये आहेत त्यांचे, म्हणजे वालावलकर ट्रस्ट यांनी जे स्थापन केलेले मठ आहेत ते त्यांचे आहेत. ही पोथी इतकी प्रासादिक आहे, प्रत्यक्ष स्वामींचं त्याला वरद असते म्हणून ही पोथी वाचायची. म्हणजे अण्णांनी पोथी का वाचायची हे पण त्यांनी सांगितलं की असं नुसतं नाही हे अमुक घ्या हे करा असं पण नाही, त्याच्या मागचं कारण काय ते त्यांनी सांगितलं होतं ते. आणि मग तसं केल्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी पुण्यामध्ये आलो, आम्ही त्या पोथ्या विकत घेतल्या त्यावेळेला. आणि जसं त्यांनी सांगितलं तसं वाचन करून पोथीच्या मागे लिहून ठेवायचं, कधी झालं पूर्ण झालं, एक तारीख अमुक अमुक ते अमुक अमुक एक पारायण, अमुक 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 दोन पारायण, असं आम्ही लिहून ठेवायचं ते. आणि मग जसं जमेल तसं परत अण्णांच्याकडे जाणं सुरू होतं. आणि असं प्रत्येकाला वैयक्तिक ओळखायला लागले, बा कुलकर्णी कसे आहेत, मग ह्यांना आनंद होतो ना, अरे अण्णांनी माझं नाव घेऊन विचारलं, बा हे भावीन, भावीन तू कसा आहेस, मग भावींना आनंद होतो. अशी इतपत
हे म्हणजे त्या काळात तुमच्या घरी मुक्कामाला यायचे, आमच्या घरी.
कधी पण मुक्कामाला येऊन गेले.
नातं असं म्हणजे त्यांनी ते तयार केलं, जपलं ते. आणि असं नाही की ही लोक नवीन आहेत तेवढाच पुरता आपण त्यांच्याशी संबंध ठेवत्या, प्रश्नोत्तरापुरतं मर्यादित, असं नाही ते. जसं आत्ता हे सांगितलं की ते घरी पण येणं सुरू केलं त्यांनी. पुण्यामध्ये बऱ्याच कार्यक्रमाला, पण त्याचा सुरुवात कशी झाली ती आपण पुढच्या भागात बघू. आता ह्या भागामध्ये थांबतो, कारण म्हटलं ना guru हा विषय असा आहे की त्याच्याबद्दल मालिकाच तयार होऊ शकेल, त्याच्यामध्ये ही सुरुवात झालेली आहे.
सुरुवात झाली, सुरुवात झाली.
पुढच्या भागात नक्की भेटू आपण. श्री स्वामी समर्थ.